अ, मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामधून त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा हा पुन्हा एकदा अधोरेखित केलेला आहे की तो म्हणजे मराठा म्हणजे कुणबी आणि कुणबी म्हणजेच मराठा अशा स्वरूपाची त्यांची मांडणी आहे. आपण जर गायकवाड आयोगाचं सुद्धा बारकाईने जर अहवालाचं वाचन केलं तर गायकवाड आयोगाने सुद्धा मराठा म्हणजेच कुणबी आणि कुणबीच म्हणजे मराठा अशा स्वरूपाचे निष्कर्ष काढलेले आहेत आणि त्याचमुळे मराठा समाजाला आरक्षण हे खऱ्या अर्थाने मिळालेलं आहे. आणि मराठा या नावाने जर आपल्याला आरक्षण घ्यायचं झालं तर सुप्रीम कोर्टमध्ये मराठा हा पुढारलेली जात आहे अशा प्रकारचे सुप्रीम कोर्टाने निष्कर्ष काढलेले आहेत आणि त्याच्यामुळे मराठा या नावाने आरक्षण मिळण्याची शक्यता तीळ मात्र नाही, जोपर्यंत सुप्रीम कोर्टाचा निर्णय बदलला जाऊ शकत नाही तोपर्यंत. त्यामुळे मराठा या नावाने आता आरक्षण मिळण्याची शक्यता नसल्यामुळे जो गायकवाड आयोगाने निष्कर्ष काढलेला आहे मराठा म्हणजेच कुणबी आणि कुणबी म्हणजेच मराठा याचा जर आपण आधार घेतला तर मराठा समाजाच्या ज्या आजपर्यंत जो अभ्यास झालेला आहे त्या अभ्यासानुसार मराठा आणि कुणबी ह्या दोन्ही प्रवर्गामध्ये साधर्म्य आहे. कुणबी म्हणजे शेती करणारा, मराठा म्हणजे हा सुद्धा पारंपरिकरित्या शेतीवर अवलंबून असलेला समाज आहे. त्याच्यामुळे दोघांचेही गुणधर्म एकच एकच आहेत. आणि अनेक ठिकाणी कुणबी आणि मराठा या दोघांमध्ये रोटीबेटीचे व्यवहार हे झालेले आहेत, ज्या ठिकाणी शक्यतो कोणताही समाज हा आपल्या बरोबरीच्या लोकांबरोबर व्यवहार कर सामाजिक व्यवहार करत असतात. त्याच्यामुळे कुणबी आणि मराठा एक असल्यामुळे जरांगे पाटलांची जी मागणी आहे त्या मागणीप्रमाणे आपल्याला आरक्षण निश्चित मिळू शकतं. याचं कारण असं आहे दुसरं की एकोणीसशे सदुसष्ट सालामध्ये कुणबी जातीचा समावेश त्र्याऐंशीव्या क्रमांकावर ओबीसीच्या यादीमध्ये महाराष्ट्र शासनाने केलेला आहे. त्याच्यामुळे कुणबी तत्सम मराठा जात आहे अशा प्रकारची जर शासनाने शासकीय आदेश काढून जर दुरुस्ती केली तर कुणबी समाजाच्या मध्ये आपला समावेश होऊन मराठा म्हणून जातीचा दाखला आपल्याला मिळणार आहे. कारण याच्यापूर्वी महाराष्ट्र शासनाने लेवा पाटील, लेवा कुणबी आणि लेवा पाटीदार यांचा कुणबी म्हणून समावेश केलेला आहे. आजही या जातीच्या लोकांचे जातीचे दाखले हे मराठा त्यांच्या जातीच्या नावानेच मिळत आहेत. आणि दुसरं उदाहरण सगळ्यात जास्त सांगायचं झालं तर माळी समाजाच्या यादीमध्ये मुस्लिम बागवान समाजाची नोंद आहे.
त्याच्यामुळे मुस्लिम बागवान जो आहे तो काही हिंदू झाला नाही किंवा माळी काय त्याच्यामध्ये मुस्लिमांचा समावेश झाला म्हणून माळी काय मुसलमान झाले नाहीत. त्याच्यामुळे निव्वळ कुणबींमध्ये तत्सम जात म्हणून मराठा समावेश केल्यानंतर मराठ्यांचं पण मराठेपण काही संपणार नाही आहे आणि हे कायदेशीररित्या आरक्षण मिळेल. कुठलाही सामाजिक शैक्षणिक मागासलेपणाची कसोटी पार पाडण्याची गरज नाही, कारण सदुसष्ट सालामध्येच कुणबी हे सामाजिक शैक्षणिक मागासले आहेत अशा प्रकारचं शासनाने घोषित केलं आणि हे कोणी अजूनपर्यंत चॅलेंज केलेलं नाही आहे. त्याच्यामुळे कुणबीमधूनच मराठा समाजाला जर यावेळी आरक्षण मिळालं तर ते कायदेशीर मिळू शकतं. आणि शिंदे सरकारने सध्याची जी राज्य मागास आयोगाकडे जे टर्म्स ऑफ रेफरन्स दिलेले आहेत ह्या टर्म्स ऑफ रेफरन्समध्ये त्यांनी अपवादात्मक परिस्थितीमध्ये मराठा समाजाला आरक्षण देता येतं का अशा प्रकारची त्यांच्याकडे विचारणा केलेली आहे. अपवादात्मक परिस्थिती याचा अर्थ असा आहे की जी इंदिरा साहनीच्या खटल्यामध्ये पन्नास टक्क्याची जी मर्यादा घालून दिलेली आहे ती मर्यादा ओलांडण्याची मराठा समाजाची सामाजिक शैक्षणिक मागासलेपण आहे का, तर याचं उत्तर अगोदरच जयश्री पाटीलच्या केसमध्ये सुप्रीम कोर्टनी नाही म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे पुन्हा अशा प्रकारचा एक वेडा द्राविडी प्राणायाम करून महाराष्ट्र शासन मराठ्यांची फसवणूक करते आहे. त्याच्यामुळे आमचं असं म्हणणं आहे की मराठा समाजाला कुणबी म्हणूनच आरक्षण कायदेशीररित्या मिळू शकतं आणि त्याच्यामध्ये मराठा याच जातीचे दाखले आपल्याला भविष्यात सुद्धा मिळणार आहेत. त्याच्यामुळे मराठा लोकांनी मराठा कुणबी कुणबी मराठा अशा वादात न पडता जे कायदेशीर आरक्षण आपल्याला मिळू शकतं त्या कायदेशीर आरक्षणाचा त्यांनी अंगीकार करावा असं मला या ठिकाणी आपल्यामार्फत आव्हान करायचं आहे.
अ, कुठेतरी यानंतर आ- आईचंही नाव लावण्याची मागणी अ, होत होती, त्याच्याकडे कसं बघताय तुम्ही?
यामध्ये एक सर्वोच्च न्यायालयाचं निकालपत्र आहे की ज्याच्यामध्ये एखाद्या महिलेची पुरुषाकडनं जर घोर फसवणूक झाली असेल, बापाचं नाव त्याला सापडत नसेल, बापाचा ठाव ठिकाणा समजून येऊ शकत नसेल, तर अशा परिस्थितीमध्ये आईचं नाव त्या मुलांनी जातीच्या आपल्या दाखल्यावर लावावं अशा प्रकारचे सुप्रीम कोर्टचे निर्णय आहेत. परंतु आपली जी व्यवस्था आहे ही पितृसत्ताक आहे, त्याच्यामुळे पितृसत्ताक व्यवस्थेमध्ये मला असं वाटत नाही की आईच्या नावाने जातीचे दाखले मिळू शकतात. परंतु जरांगे पाटलांची ही मागणी प्रोग्रेसिव्ह आहे, कारण आपण जर स्त्री पुरुष समानता मानतो तर या दृष्टिकोनातून स्त्रीला सुद्धा एक सन्मान देणारी ही त्यांची घोषणा आहे. या दृष्टीने मी याकडे बघतो.
अ, जरांगे पाटील यांनी खरोखरच देशाकडे पूर्ण लक्ष केलंय की मराठा आरक्षण आपल्याला मिळणार आहे, परंतु कुठेतरी एकनाथ शिंदे अ, सत्ताधारी आहेत, मुख्यमंत्री आहेत, ते कुठेतरी मराठ्यांना गाजर दाखवतात आणि अ, फसवल्यासारखं करतात असं वाटत नाही का? कसं बघताय तुम्ही?
नाही, एकनाथ शिंदे फसवत आहेत असं मी काही म्हणणार नाहीत, कारण एकनाथ शिंदे हे या राज्याचे प्रमुख आहेत. निर्णय घेणारी जी यंत्रणा आहे ही जी कॅबिनेट मिनिस्ट्री आहे ह्या सगळ्यांचा हा सरकारचा सामूहिक निर्णय आहे. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे असं फसवतात म्हणण्यापेक्षा सरकार, महाराष्ट्र सरकार सध्याचं जे आहे हे मराठ्यांची दिशाभूल करत आहे असं मात्र निश्चित म्हणायला काही हरकत नाही.
आता एकंदरीत तुमची मीटिंग होते, पुढची वाटचाल कशी असेल?
पहिल्यांदा असं एक महाराष्ट्रभर परसेप्शन गेलेलं आहे की कोकणमध्ये जरांगे पाटलांना विरोध होतोय, तर हे परसेप्शन दूर करण्यासाठी आम्ही मराठा कुणबी, कुणबी मराठा किंवा मराठा या अनुषंगाने कोणतं आरक्षण हे कायदेशीर असू शकतं या संदर्भामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी जे याचिका करतायत बाळासाहेब सराटे पाटील यांना आम्ही चौदा तारीखला आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आमंत्रित केलेलं आहे. आणि मुंबईपासून ते रायगड, रत्नागिरी या भागातले जे प्रमुख जे मराठा समन्वयक आहेत, ज्यांनी आजपर्यंत मराठा समाजासाठी काम केलं, अशा लोकांना आम्ही या बैठकीला आमंत्रित केलेलं आहे. आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही एक समाजाला पण दिशा देऊ इच्छितो आहोत की कोणत्या मार्गाने कायदेशीर आरक्षण मिळू शकतं. आणि आम्हाला एक दाखवून द्यायचं आहे की त्या मीटिंगमध्ये आमचे निर्णय होणार आहेत की जरांगे पाटील यांचं जे आंदोलन आहे हे कायदेशीर आहे आणि त्या कायदेशीर आंदोलनाला सुद्धा कोकण विभागातनं सुद्धा पाठिंबा आहे अशी भूमिका त्या ठिकाणी घेण्यात येणार आहे. त्याच्यामुळे हा जो महाराष्ट्राच्या सोबत कोकण आहे हे दाखवण्यासाठी चौदा तारीखची आमची ही मीटिंग आहे.
धन्यवाद.
मराठा म्हणून आरक्षण मिळण्याची माझा एक कायदेशीर अभ्यासक म्हणून मला अशी शक्यता वाटत नाही आणि मिळालं तरी ते कायद्याच्या कसोटीवर टिकणारं नाही आहे. कुणबी म्हणून आरक्षण जर मिळालं तर आपण मराठा समाजाचा समावेश हा ओबीसी प्रवर्गामध्ये होईल, पन्नास टक्क्याच्या आतमधलं कायदेशीर आरक्षण मिळेल. त्यामुळे एक फायदा मराठा समाजाचा होऊ शकतो, तो म्हणजे जी पब्लिक सर्व्हिसमध्ये किंवा सार्वजनिक सेवा क्षेत्रामध्ये जी नोकरी करण्याची जी संधी आहे, आज खुल्या प्रवर्गामध्ये मराठा येतो तो वयाच्या पस्तीसाव्या वर्षापर्यंतच नोक परीक्षा देऊ शकतो, ती एज लिमिट वाढेल, अडतीस होईल. आणि दुसरी गोष्ट, मुळात मराठा समाजाचा जो खरा प्रश्न जो आहे तो गरिबीचा आहे. आज महागडं शिक्षण मराठा समाज घेऊ शकत नाही, जरी त्याला चांगले मार्क मिळाले, मेरिटमध्ये जरी तो आला तरीसुद्धा त्याला फी भरणं खूप बऱ्याच ठिकाणी कठीण होतं आणि त्या परिस्थितीमध्ये त्याला आरक्षणाचा सुद्धा मग फायदा होत नाही. पण ओबीसीमध्ये जर तो बसला तर त्याची फी डायरेक्टली निम्मी होईल आणि त्याच्यामुळे मराठा समाजाला ओबीसी आरक्षण घेणं हे सगळ्यात जास्त मुलांच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून फायदेशीर आहे असं माझं मत आहे.